बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
प्रस्ताव सादर करा, खंडपीठही लवकरच करू: सरन्यायाधीश भूषण गवई. सर्किट बेंचच्या शुभारंभाला कोल्हापूरकरांनी अनुभवला सरन्यायाधीशांचा कृतज्ञता सोहळा. राज्याच्या सीमेवरील दुर्गम भागातील सर्वसामान्य पक्षकारांना न्याय मिळण्यासाठी कोल्हापूर बेंचची निर्मिती होत आहे. ही न्यायव्यवस्था वकिलांसाठी नव्हे तर गोरगरिबांसाठी उपलब्ध होत आहे. या ठिकाणी शाहू महाराजांच्या विचाराप्रमाणे समानतेचे न्यायदान करा असे आवाहन करून सर्किट बेंच तयार झाले आहे. आता खंडपीठही उभारणीसाठी उच्च न्यायालयाने प्रस्ताव सादर करावा, ती मागणीही लवकरच पूर्ण होईल असे प्रतिपादन भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी कोल्हापुरात केले. कोल्हापूर सर्किट बेंचचे खंडपीठात रूपांतर लवकरच होईल, त्या दृष्टीने मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे यांनी प्रयत्न करावेत. पायाभूत सुविधांसाठी मुख्यमंत्री तयार आहेत. सर्किट बेंचचे नियमित खंडपीठात रूपांतर होण्यासाठी जे काही लागणार आहे त्याची पूर्तता उच्च न्यायालयाने लवकरात लवकर करावी अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या इमारतीच्या उद्घाटनानंतर कोल्हापूर येथे मेरी वेदर क्रीडांगणावर आयोजित सभेत ते बोलत होते. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, खरे तर या बेंचचे शिल्पकार सरन्यायाधीश भूषण गवईच आहेत. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आणि केवळ सर्किट बेंचची मंजुरीच नाही तर उद्घाटनाची तारीख देखील त्यांनीच ठरवली. त्यांचा पाठपुरावा प्रचंड होता. उच्च न्यायालयाने सरकारला पत्र आल्यानंतर लवकरात लवकर उत्तर देण्याचे ते सांगत होते. त्यामुळे बेंचच्या निर्मितीचे श्रेय त्यांना द्यावे लागेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, राजर्षी शाहू महाराजांनी सामाजिक न्यायाची भूमिका कोल्हापुरात मांडून देशाला समानतेचा संदेश दिला होता. त्याच कोल्हापुरात फुले, शाहू, आंबेडकरांचा वारसा जोपासणाऱ्या सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मार्गदर्शनात सर्किट बेंच स्थापन होत आहे. सामाजिक न्यायाचा परीघ विस्तारत आहे. या घटनेने सामाजिक न्यायाचे वर्तुळ पूर्ण होत आहे. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे यांनी संबोधित केले. कार्यक्रमाचे स्वागतपर भाषण ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी केले. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि बार कौन्सिल अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी मनोगत व्यक्त केली. आभार कोल्हापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजयराव पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट उमेश सावंत यांनी केले. या कार्यक्रमाला राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, राज्यमंत्री, खासदार, आमदार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.